नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता पांडुरंगाला म्हणत असतो, ए पांडुरंगा काय बी कर पण मला माझी भाची मिळू दे. त्याच वेळेस आता एक छोटासा मुलगा आलेला असतो गणेश चतुर्थीची वर्गणी मागायला. राया पटकन आता त्याला आपल्या खिशातनं पैसे काढून देतो. तो मुलगा आपल्या हातात पैसे घेतो आणि ते गुल्लकमध्ये टाकतो. त्याच वेळेस तो मुलगा तिकडनं निघालेला असतो. पण मात्र इथे विठू रायाने रायाला मोठा संकेत दिलेला असतो, कारण त्या मुलाच्या हाताला लागलेली माती रायाच्या लगेच लक्षात येतं. काल रात्री कथा आणि मी गणपती बनवत होतो, कथाचेही हात याच मातीने भरले होते, म्हणजे नक्कीच या सगळ्या पाठीमागे घोरपडेचा डाव आहे. आणि पांडुरंगा मी तुला खरंच सांगतोय, आज जर या घोरपडेने कथाला काही केलं असेल ना तर त्याची सुट्टी नाही, हा राया त्याची कुट्टी करणार, सोडणार नाही त्याला, असे म्हणून राया तडकच तिकडनं निघालेला असतो. तर इकडे आता मंजिरी हॉस्पिटलमध्ये रुजिदाजवळ बसलेली असते आणि रुजिदाला म्हणत असते, रुजिदा अगं उठ ना, काय झालंय तुला, रुजिदा उठ ना. तेवढ्यात लगेच आता एक नर्स येतात आणि त्या आता मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी तुला डॉक्टरांनी भेटायला बोलावलं, चल पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे मी आलेच, असे म्हणून आता मंजिरी लगेच डॉक्टरांशी बोलण्यासाठी बाहेर आलेली असते. त्याच वेळेस आता इथे घोरपडेने रुजिदाला आणखीन एक औषध देण्यासाठी एक माणूस पाठवलेला असतो, ज्यामुळे रुजिदा लवकर बरीच होऊ नये असा हा घोरपडीचा प्लॅन असतो ना. त्याच वेळेस आता मंजिरी डॉक्टरांशी बोलत असतानाच एक ऑडबॉय आता तोंडाला मास्क लावून रुजिदाच्या रूममध्ये आलेला असतो. आता रुजिदाच्या रूममध्ये आलेला ऑडबॉय इकडे तिकडे आजूबाजूला बघतो आणि पटकन आपल्या खिशातनं ती बॉटल काढतो आणि आता त्या स्ट्रेमधनं इंजेक्शन घेतो. रुजिदा मात्र शांत पडलेली असते, ती बेशुद्ध अवस्थेत असते ना. तेव्हा लगेच तो ऑडबॉय पटकन ते इंजेक्शन भरवतो आणि आता आपल्या खिशातला जो कापूस असतो तो कापसाने आता रुजिदाचा हात पुसू लागतो. त्याला ते इंजेक्शन रुजिदाला द्यायचं असतं ना. त्याच वेळेस इकडे आता मंजिरीचं डॉक्टरांशी बोलणं झालेलं असतं. मंजिरी तडक आता पटकन रुजिदाच्या रूमकडे निघालेली असते. आता लगेच मंजिरी येत असतानाच तो ऑडबॉय आता असा कापूस हाताला चोळतो आणि इंजेक्शन देणार, तेच मंजिरी तिथे दाखल झालेली असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ए कोण आहेस तू, तुला डॉक्टरांनी पाठवलंय का? आता मात्र तो ऑडबॉय घाबरतो, अरे बापरे मला काही करून हे काम पूर्ण करावंच लागेल, असे म्हणत तो मंजिरीकडे बघू लागतो. आता मात्र मंजिरीच्या लगेच लक्षात येतं, नक्कीच काहीतरी गडबड आहे, हा माणूस असा का बघतोय माझ्याकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए बाजूला हो, काय करतोय तू रुजिदाला, तुला कोणी सांगितलं इंजेक्शन द्यायला, बाजूला हो. आता मात्र तो माणूस पटकन घाई गडबडीत इंजेक्शन टोचवणार, तेच मंजिरी त्याचा हात ओढते आणि जोरजोरात त्याच्या हातातनं ते इंजेक्शन ओढण्याचा प्रयत्न करू लागते. तो माणूस आता मंजिरीला हिसका देऊन इंजेक्शन देण्याचा प्रयत्न करत असतो, पण मंजिरी काही हार मानायला तयार नसते, कारण रुजिदाला काही होऊ देणार नाही असं तिने ठरवलेलं असतं ना.
तेव्हा मंजिरी लगेच त्या माणसाच्या हातातले इंजेक्शन फेकून देते आणि मला लागते, ए कोणी पाठवले तुला, लवकरात लवकर सांगा काय करत होता रुजूला तू, लवकरात लवकर सांग. त्याच वेळेस तो ऑडबॉय आता मंजिरीला धक्का मारतो आणि तिकडनं पळ काढून तो पळाले असतो. आता मात्र मंजिरी जोरजोरात ओरडते, डॉक्टर डॉक्टर लवकर या इकडे, बघा ना रुजिदाला काही झालंय का बघा ना, तो माणूस कोण होता. आता मंजिरी मात्र घाबरलेली असते. तर इकडे आता विठुरायाच्या मंदिरात तर तडक आता राया कथाला शोधण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस तो म्हणत असतो, हरामखोर कुठं दडून बसलेत काय माहिती, जर माझ्या भाचीला काही झालं ना एक एकाला सोडणार नाही. विजेची तार पेटता अंगार आणि या रायाचा वार कधीही खाली जात नाही हरामखोरांनो, बघा आता हा राया काय करतो. असे आता म्हणतच राया निघालेला असतानाच आता डिफिकल्टचा फोन येतो. तेव्हा पटकन फोन उचलताच राया म्हणू लागतो, बोल डिफिकल्ट, कशासाठी फोन केलाय? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, राया भाऊ तुझ्या माणसांच्या मागावर थांबायला सांगितलं होतं, ती माणसं इकडे चहाच्या टपरीवरती आली. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच पण तीच आहेत ना ती माणसं, तुम्ही बरोबर बघितली ना? तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो राया भाऊ तीच आहे, तू लवकर ये. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, त्या माणसावरती लक्ष ठेवा, मी तिकडे पोहोचतो. असे म्हणून आता राया इकडे त्या गुंडांकडे निघालेला असतो. त्याच वेळेस ते तीन गुंड आता चहाच्या टपरीवरती येतात आणि त्या चहावाल्या काकांना म्हणू लागतात, ए चल पटकन तीन कटिंग लाव. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि घोरपडेचा जो खास गुंड असतो ना त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, तीन कटिंग नाही चार कटिंग, हा राया बी आलाय की तुमच्याबरोबर चहा घ्यायला, असे म्हणून राया लगेच त्या गुंडाजवळ बसतो. त्याच वेळेस तो गुंड म्हणू लागतो, ए राया मला कसलाही लफडा नको आहे आणि कसलाही राडा झालेला नको आहे, त्यामुळे निघ इकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे भाऊ मलाही लफडा नको आहे, राडा नको आहे, फक्त माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी, देशील ना उत्तरं? त्याच वेळेस तो चहावाला लगेच राया आणि त्या गुंडाला चहा देतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे घे घे चहाचा कप घे, पटकन चहा पे आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. काही नाही, साधी सरळ प्रश्न विचारणारे त्याची उत्तर हवीत, बाकी राडा नाहीच होणार. आता मात्र तो गुंड रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, लवकरात लवकर सांग माझी भाची कुठे, माझी भाची कथा कुठे? तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, ए कोण कथा, कसली कथा, मला नाही माहिती आहे, मी कोणत्याही कथाला ओळखत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तू कथाला चांगलंच ओळखतो, त्यामुळे लवकरात लवकर सांग कथा माझी भाची कुठे, नाहीतर तुझी सुट्टी नाही हा, पाठदिशी बोल, या रायाचा वेळ वायाला घालू नको. तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, ए राया माझ्या डोक्यात जाऊ नको हा. त्याच वेळेस राया आता धडकन त्या गुंडाचं डोकं आता त्या चहाच्या टपरीवरती आदळतो आणि लगेच आता आपल्या डोक्याने त्या गुंडाच्या डोक्याला धडक देतो आणि म्हणू लागतो, ए डोकं दुखतंय तुझं, लवकरात लवकर सांगा नाहीतर हे डोकं फोडून टाकेल, लवकरात लवकर सांग माझी भाची कथा कुठे. आता मात्र रायाने जोरजोरात त्या गुंडाला मारायला सुरुवात केलेली असते. त्याच्याबरोबर आणखीन दोन गुंड असतात, ते आता पळत रायाला मारणार, तेच लगेच डिफिकल्ट डंके येतात आणि त्या गुंडांना पकडून त्यांना बेदम मारहाण करू लागतात. आता रायाने मात्र या घोरपडेच्या खास गुंडाचा चांगलाच बेत बघितलेला असतो. जोरजोरात त्याचं डोकं इकडनं तिकडं आपटवलेलं असतं. तो गुंड मात्र रायाला म्हणू लागतो, ए राया हे बघ, घोरपडे साहेबांना जर हे कळालं ना तुझी सुट्टी नाही आहे, सोड मला जाऊ दे. तेव्हा राया लागतो, ए या घोरपडेची भीती कुणाला दाखवतोय रे तू, कुणाला दाखवतोय त्या घोरपडेची भीती? अरे हा राया मरणाच्या दाराला कुलूप टोकून माघारी आलाय, कुणाला बी घाबरत नाही हा. हा राया फक्त कर्माला आणि पांडुरंगाला घाबरतो, त्यामुळे मला कुणाची भीती दाखवायची गरज नाही. येऊ दे तुझ्या घोरपडेला, येऊ दे, त्याचाही बेत बघतो मी. लवकरात लवकर सांग माझी भाची कथा कुठे? आता मात्र तो माणूस काही बोलायला तयार नसतो. त्याच वेळेस तिथे खेळण्यांचं एक दुकान असतं, त्या दुकानाला असे खिळे लावलेले असतात. तेव्हा राया लगेच त्या गुंडाचा असं तोंड पकडतो आणि त्या खिळ्याजवळ नेतो आणि मला लागतो, लवकरात लवकर सांगा माझी भाची कुठे, नाहीतर तुझा डोळा गेलाच म्हणून समज. तो गुंड मात्र घाबरतो आणि जोरजोरात ओरडू लागतो, राया ए राया असं नको करू, ए माझा डोळा जाईन ना, राया सोड ना. त्याच वेळेस राम लागतो, आता तू बोला नाहीतर आज तुझी सुट्टी नाही. हा राया एकदा बोलला ना की बोलला. त्याच वेळेस त्या चहावाल्या काकांचं चहाचं पातेलं असं गॅसवरती उकळत असतं, मोठं पातेलं असतं, चहा चहाही भरपूर असतो. राया पटकन त्या गुंडाचा चेहरा त्या चहाच्या पातेल्याजवळ घेऊन येतो आणि मग लागतो, ए आता बोला नाहीतर आता तुझं तोंड भाजलंच म्हणून समज, आता तुझा हा चेहरा या चहात बुडवणार, मग बघ तुझ्या चेहऱ्याची काय हालत होती ते. आता मात्र तो गुंड घाबरतो. तेव्हा राया लागते, ए हा राया जे बोलतो ना ते करतोच, आता तुझी सुट्टी नाही, लवकरात लवकर सांग कथा कुठे, नाहीतर तुझा आता ह्या चहातच बुडवणार. त्याच वेळेस तो गुंड मला लागतो, सांगतो सगळं काही सांगतो राया मला सोड, सगळं सांगतो. तो गुंड मात्र घाबरलेला असतो, कारण हा भडकलेला राया खरंच माझा चेहरा या चहात बुडवेल, नाही नाही नाही, चहात चेहरा बुडवल्यानंतर माझं काय होईल या भीतीने आता तो गुंड म्हणू लागतो, चल मी तुला दाखवतो कथा कुठे. आता राया लगेच त्याचा गळा पकडतो आणि ओढतच त्याला इकडे कथापर्यंत घेऊन आलेला असतो. आता मात्र इकडे एका गोडाऊनच्या अंधाऱ्या रूममध्ये कथाला ठेवलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच राया लागतो, ए बोल पटकन, माझी कथा कुठे, लवकरात लवकर सांग. त्याच वेळेस आता लगेच रायाला तो बोट करून कथा दाखवतो, म्हणजे कथाला झोळीत टाकलेलं असतं ना, तिथे एक झोळी बांधलेली असते, त्यात कथा झोपलेली असते. आता मात्र राया पटकन आपल्या भाचीजवळ जाणार, तेच आजूबाजूचे चार पाच गुंड येतात. आता मात्र लगेच घोरपडेचा जो खास गुंड असतो ना तो खुश होतो, कारण आता त्याचे सगळे बाकीचे माणसं आलेले असतात आणि सगळे मिळून आता काय रायाची सुट्टी करणार नाही. यामुळे ते सगळे गुंड आता रायाकडे बघत हसू लागतात. राया मात्र सगळ्या गुंडांकडे आजूबाजूला बघू लागतो. आता मात्र सगळे गुंड एकाच वेळेला रायावरती अटॅक करतात आणि रायाला मारण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया मात्र आपल्या भाचीसाठी काहीही करू शकतो. राया एवढ्या गुंडांना भारी पडतो, जोरदार दिशी त्या गुंडांना लोटून देतो आणि एक एकाला मारायला सुरुवात करतो. आता मात्र एक एक करून राया सगळ्या गुंडांना चोप देत असतो. त्याच वेळेस घोरपडेचा जो खास गुंड असतो ना त्याच्या लक्षात येतं, हा राया मात्र आपल्यावरती भारी पडणार, आपल्याला काहीतरी करावं लागेल असे म्हणत आता लगेच तो गुंड ओरडतो, ए राया आज तर तुला सोडणार नाही असे म्हणत आता राया पटकन त्याच्याकडे बघतो. त्याच वेळेस तो गुंड लगेच रायाच्या डोळ्यात मिरची पावडर फेकतो. आता मात्र रायाच्या डोळ्यात मिरची पावडर फेकल्यामुळे रायाची डोळ्याची म्हणजे इतकी कशी आग व्हायला सुरुवात झालेली असते, त्याला काही दिसेनासं झालेलं असतं. राया जोरजोरात ओरडत असतो. आता मात्र सगळे गुंड हसू लागतात आणि रायाला मारण्याचा प्रयत्न करू लागतात, कारण त्याला समोर कोण आहे, काय आहे, कुठे हे काहीच दिसत नसतं ना. आता सगळे गुंड आता रायाच्या न दिसण्याचा फायदा घेऊन त्याला मारायला सुरुवात करतात. राया मात्र कसा तरी आता त्या गुंडांपासून वाचण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र राया काही हार मानत नाही, कारण काही झालं तर या गुंडांच्या तावडीतनं आज त्याला कथाला वाचवायचं असतं. कथा म्हणजे त्याची भाची आणि आज त्याच्या भाचीसाठी राया काहीही करू शकतो असे म्हणून राया लगेच आता आपल्या डोळ्यांनी जरी काही दिसत नसलं ना तरी बरोबर गुंडांच्या आवाजाने म्हणजे त्यांच्या इशाऱ्याने राया आता त्यांना मारायला सुरुवात करतो. घोरपडेचा जो खास गुंड असतो ना त्या गुंडाचा आता राया गळा आवळतो आणि जोरदार दिशी गळा दाबू लागतो. त्याच वेळेस पाठीमागनं काही गुंड येतात. राया आता त्यांनाही आता पायाने लात मारून धक्के मारून बाजूला लोटून देतो. आता सगळे गुंड घाबरलेले असतात. एवढे डोळ्यात मिरची पावडर जाईल असूनही हा राया एवढा कसा मारू शकतो आपल्याला. सगळे गुंड घाबरून जातात. त्याच वेळेस रायाला आता एक तांब्याभर पाणी सापडतं, म्हणजे त्याच्या हाताला तो तांब्या लागतो. आता राया पटकन तो तांब्या हातात घेतो आणि आपला चेहरा धुवून काढतो. आता बाकीची गुंड घाबरलेली असतात, कारण आता या रायाला दिसायला लागलंय म्हटल्यानंतर आपली काही सुट्टी नाही, आता राया आपल्याला सोडणार नाही असे म्हणत सगळे गुंड तिकडनं पळ काढतात आणि तिथनं पळून जातात. पण मात्र घोरपडेचा जो खास गुंड असतो ना तो घोरपडेच्या कामातच असतो. तो तिकडनं पळ न काढता आता कथाला घेऊन पळण्याचा प्रयत्न करत असतो. तो कथाच्या झोळीपर्यंत येतो, कथाला उचलणार तेच राया पटकन एक लाकूड घेतो आणि त्याच्या पायावरती मारतो. आता मात्र तो माणूस खाली पडतो. त्याच वेळेस राया त्याच्याजवळ येतो, त्याचा गळा आवळतो आणि असं त्याला उचलून वरती धरतो आणि लागतो, ए माझ्या कथाला घेऊन जाणार आहे तू, माझ्या कथाला हात लावायची हिंमत कशी झाली तुझी, हिंमत कशी झाली असे म्हणून राया आता लगेच भिंतीवरती असा त्याचा गळा आवळून त्याला उंच उचलतो. आता मात्र त्या माणसाला फास लागायची वेळ झालेली असते. त्याचा गळा रायाने घट्ट आवळलेला असतो ना, तेव्हा तो रायाला म्हणण्याचा प्रयत्न करत असतो, राया सोड मला, सोड, जाऊ दे. पण राया मात्र काही सोडायला तयार नसतो. आता राया मात्र त्या माणसाला धपकन दिशी खाली फेकून देतो आणि पटकन कथाजवळ येतो आणि कथाला उचलून आपल्या मिठीत घेतो आणि मला लागतो, कथा तू ठीक आहे ना, हे बघ तुझा मामा आलाय, आता तुला काही होणार नाही हं, आता आपण तुझ्या आईकडे जाऊया, तू काळजी करू नका असे म्हणून राया आता कथाला आपल्या मिठीत घेतो, कुरवाळतो, तिच्या पप्प्या घेतो. त्याच वेळेस आता इथे तो गुंड गुपचूप आता पोताड्यांच्या आड लपून घोरपडेला फोन लावतो आणि लागतो, साहेब राया आला होता आणि तो कथाला घेऊन निघालाय. तेव्हा लगेच जय लागतो, शेठ मला वाटलंच होतं तो राया नक्की काहीतरी करणार, पण त्याला कळलं तर नाही ना हे सगळं मी केलंय म्हणून.
तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही मी तसं काही बोललोच नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, चालेल पुढचं मी बघून घेतो, पण माझं नाव कुठे येणार नाही याची काळजी तू घ्यायची आहे, माझं नाव घ्यायचं नाही. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे. असे म्हणून फोन बंद होताच तो माणूसही तिकडनं पळणार. तेच डिफिकल्ट डंकी येतात आणि त्याला पकडतात आणि जोरजोरात मारू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल्ट डंकी याची अशी खातिरदारी करा ना, पुन्हा कथाला काय कुठल्या छोट्या बाळाला किडनॅप करायचा विचारसुद्धा करणार नाही. असे म्हणून आता डिफिकल्ट आणि डंकी त्याला जोरजोरात मारू लागतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये हवालदार साहेब आलेले असतात. आता मंजुरी झालेला सगळा प्रकार त्यांना सांगू लागते. रुजिदावरती जीवघेणा हल्ला झालाय, कोणीतरी तिला मारण्याचा प्रयत्न केलाय. मी डॉक्टरांशी बोलायला बाहेर गेले होते तेव्हा एक माणूस आला आणि तिला इंजेक्शन देण्याचा प्रयत्न करत होता. नक्कीच कोणीतरी रुजिदाच्या जीवावरती उठले. हे सगळं स्टेटमेंट आता मंजुरीने दिलेलं असतं. तेव्हा हवालदार म्हणू लागतात, ठीक आहे मी आता सगळं लिहून घेतलं, मी बघतो काय करायचं ते. असे म्हणून हवालदार तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता कथाला घेऊन राया तिकडे आलेला असतो. आता कथाला बघताच मंजिरी खूप खुश होते आणि म्हणू लागते, राया अरे कथाला तू घेऊन आला. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हे बघ मंजिरी, कथा आली आता तिच्या आईकडे. आता जशी कथा भेटली ना तशी तिची आई पण बरी होणार लवकरात लवकर. त्याच वेळेस आता डॉक्टर इथे रुजिदाचा चेकअप करत असतात. तेव्हा मंजिरी पटकन कथाला आपल्या मिठीत घेते आणि रुजिदाजवळ बसते आणि लागते, रुजिदा अगं बघ ना तुझी मुलगी आली, कथा आली ग, तिला काहीही झाले नाही, ती एकदम ठीक आहे. पण रुजिदा आता जशी कथा आली ना तसं तुलाही बरं व्हायचंय ग, उठ की रुजिदा, अगं बघ ना तुझ्या बाळाकडे, उठ ना. असे हात हलवत आता रुजिदाला उठवण्याचा मंजिरी प्रयत्न करत असते. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, मंजिरी अगं अशी जबरदस्ती करून काही होणार नाही, अगं तिच्या डोक्याला खोलवर जखम झाली, अगं ती शुद्धीवर आली नाही आहे, आपल्याला तिची शुद्धीवर येण्याची वाट बघावी लागेल. आणि हे बघा तुम्ही पॅनिक होऊ नका, मी चेकअप करते ना, तुम्ही बाजूला व्हा बरं जरासं, मला नीट चेकअप करू द्या. आता लगेच राया आणि मंजिरी बाजूला जातात. डॉक्टर आता रुजिदाचा चेकअप करत असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मंजिरी काळजी करू नको, जशी कथा भेटली ना आपल्याला तशीच रुजिदाही बरी होईल, नक्की बरी होईल. त्याच वेळेस डॉक्टर येतात आणि म्हणू लागतात, राया मंजिरी काळजी करू नका, आता रुजिदाचा धोका टळलाय, आता ती आउट ऑफ डेंजर आहे, आता लवकरच ती शुद्धीवर येईल, एकदा का ती शुद्धीवर आली की सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मंजिरी बघितलं ना, मी म्हटलं होतं ना रुजिदाला काय बी होणार नाही, अगं पांडुरंगाची कृपा आहे आपल्यावरती, तो सगळं काही ठीकच करणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो पांडुरंगाची कृपा तर आहे आपल्यावरती, पण रुजिदाने बरं व्हायला पाहिजे की नाही, आता आता तिने उठायला पाहिजे, तिचं बाळही आलंय ना. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार. त्याच वेळेस डॉक्टर तिकडनं बाहेर जातात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण कथा कुठे भेटली तुला, काय झालं, कशी सापडली मला सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, काही नाही मंजिरी, हे सगळं काम त्या घोरपडे आणि शशिकलाचं आहे. ती शशिकला एवढी कशी नीच बाई, आपल्या मुलीबरोबर असं वागताना तिला काहीच वाटत नाही. पण आता हा राया त्यांना सोडणार नाही, बास आता पुरे झालं, त्या घोरपडे आणि शशिकलाची सुट्टी नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे खरंच काकू आणि घोरपडे अगदी चुकीचं वागले, पण राया मला असं वाटतंय आपण ना कथाचा पण चेकअप करून घ्यायला पाहिजे. रात्रभर ती त्या गुंडांच्या तावडीत राहिली ना, जर तिला काही केलं असेल त्या गुंडांनी तर.
नाही नको, आपल्याला एकदा चेक करून बघावं लागेल. तेव्हा राया म्हणतो ठीक आहे मंजिरी, तू चेकअप करून घे, तसंही मला पोलीस स्टेशनला जावं लागेल, तिकडे जीजी नाना आहे ना, त्यांची काळजी घ्यावी लागेल, जीजीकडे बघावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते हो तू जा पटकन जीजीकडे, त्यांना सगळं काही सांग कथा सापडली म्हणून, मी तोपर्यंत इथे काळजी घेईल. त्याच वेळेस राया म्हणू लागतो हो पण कथाचा चेकअप करून घ्या, असे म्हणून राया तिकडनं तिकडनं निघालेला असतो. आता मंजिरी डॉक्टरांजवळ येते आणि मला लागते डॉक्टर कथाचा चेकअप करायचा होता. तेव्हा डॉक्टर म्हणाला काळजी करू नको मंजिरी, सगळं काही ठीक होईल, मी करते चेकअप, असे म्हणून आता नर्स लगेच कथाला घेऊन जातात. तेव्हा मंजिरी रुजिताजवळ बसते आणि लागते रुजिता तुला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे, हे बघ तुझं बाळही आलंय आणि हे सगळं कोणी केलं हे आम्हालाही जाणून घ्यायचं आहे रुजिता, असे आता मंजिरी तिच्याशी बोलत असते. त्याच वेळेस धावतच इकडे राया आता पोलीस स्टेशनला पोचलेला असतो. पण तोपर्यंत डिफिकाल आणि डंकीने त्या गुंडाला जेलमध्ये टाकून जीजीची सुटका केलेली असते. तेव्हा राया पटकन जीजीजवळ येतो आणि मला लागतो जीजी तू बरी आहेस ना, तुला काही झालं नाही ना? तेव्हा जीजी म्हणू लागते राया अरे मी एकदम ठीक आहे, माझी काळजी करू नको. तेव्हा राया म्हणू लागतो कथा सापडली जीजी आपली आणि ती एकदम व्यवस्थित आहे. तेव्हा जीजी नानाही खुश होतात आणि रुजिदा कशी हे विचारू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो रुजिदा अजून शुद्धीवर आली नाही, पण आता आउट ऑफ डेंजर आहे डॉक्टरांनी सांगितलंय. त्याच वेळेस आता लगेच राया इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो इन्स्पेक्टर साहेब आधी त्या घोरपडे आणि शशिकलाला अटक करा, त्या दोघांनी मिळून हे सगळं कांड केलं या. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात ए राया अरे तू त्यांची नावं का घेतोय, हे बघ या माणसाने सगळा गुन्हा कबूल केला, यांनीच किडनॅप केलं होतं कथाला, त्या दोघांचं नाव जबरदस्तीने यात ओढू नको. तेव्हा राया म्हणू लागतो अहो साहेब हा फक्त एक प्यादा आहे, पण हे सगळं कटकारस्थान त्या दोघांचं आहे, त्यामुळे तुम्ही माझी तक्रार लिहून घ्या आणि त्यांना अटक करा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात राया तक्रार लिहून घेण्याची गरजच नाही, कारण एकदा का रुजिदा शुद्धीवर आली की ती स्टेटमेंट देईल आणि लगेच मग कोणी हे सगळं केलं आपल्याला कळणारच आहे. आता नानाजीजी सगळेजण रायाकडे बघू लागतात. तर आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता कुस्तीत लढायचं म्हटल्यानंतर रायाची तयारी चालू असते. राया आता व्यायाम करत असतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि लागते राया चल ही पावडर आणली ती खाऊन घे. तेव्हा राया लागते मंजिरी तू माझ्यासाठी काही करायची गरज नाही, कशाला आणली ही पावडर? तेव्हा मंजिरी लागते राया अरे कुस्तीत उतरायचं आहे ना, मग तुला ही पावडर घ्यावीच लागेल, जरा अंगात ताकद पण वाढली पाहिजे ना, कुस्तीत खेळायची ना तुला. तेव्हा लगेच राया लागते मंजिरी मी काही खाणार नाही आहे तुझ्या हातचं, आणि मुळात म्हणजे तू माझ्यासाठी एवढं समज का करते? तेव्हा लगेच मंजिरी लागते अरे राया तुला जर त्या कुस्तीत काही झालं तर मी काय करू? आता मात्र लगेच राया लागतो हो मंजिरी तुला माझ्या असण्या नसण्याचा एवढा फरक पडतो का, सांग ना. मंजिरी मात्र गप्प बसते. त्याच वेळेस राया लागतो एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझी कुस्ती बघायला सुद्धा तिकडे येऊ नको, कारण तुझा चेहरा बघितल्यानंतर कदाचित मी कुस्ती हरू शकतो. आता मात्र राय रायाकडे बघत मंजिरी काही न बोलता शांत उभी असते. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.